स्टार प्रवाह वाहिनीवर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील प्रेक्षकांना नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सासूबाईंनी दिलेले चॅलेंज स्वीकारत आनंदी पुन्हा सासरी गृहप्रवेश करणार आहे. यावेळी आनंदीचा नवीन लुक प्रेक्षकांना दिसणार आहे. या मालिकेतल्या सार्थक आनंदीच्या जोडीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. स्टार प्रवाह वाहिनीवर मन धागा धागा जोडते नवा मालिकेतल्या सार्थक आनंदीच्या जोडीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. सार्थक आनंदीवर जीवापाड प्रेम करतो. आपल्या प्रत्येक कृतीतून आनंदीवरचं प्रेम आणि तिच्याविषयी वाटणारा आदर तो व्यक्त करत असतो. सार्थकसारखा समजून घेणारा आणि चांगल्या वाईट प्रसंगामध्ये खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा जोडीदार मिळाला तर आयुष्य सुखकर होतं याची अनुभूती ही मालिका पाहताना होते. घटस्फोटानंतरही प्रत्येकाला आपलं आयुष्य पुन्हा नव्याने जगण्याचा अधिकार आहे, हा विचार पटवून देणारी ही मालिका म्हणूनच प्रेक्षकांना जवळची वाटते. सार्थकने जरी आनंदीला पत्नीचे हक्क दिले असले तरी राजाध्यक्ष कुटुंबाने मात्र तिला मनापासून स्वीकारलेलं नाही. सार्थकच्या आग्रहाखातर आता त्याच्या आईने आनंदीला सून म्हणून सिद्ध करण्याची एक संधी देण्याचं ठरवलं आहे. आनंदीने देखील हे आव्हान स्वीकारलं असून पुन्हा एकदा सन्मानाने ती सासरी गृहप्रवेश करणार आहे. स्वतःमध्ये सकारात्मक बदल करत आनंदी आयुष्याची नव्याने सुरुवात करणार आहे. नव्या रूपात आणि नव्या आत्मविश्वासाने तिने स्वतःला सिद्ध करायचं ठरवलं आहे. सार्थकच्या साथीने आनंदी हे नवं आव्हान कसं पूर्ण करणार हे मालिकेच्या पुढील भागांमध्ये पाहायला मिळेल. मन धागा धागा जोडते नवा ही मालिका सायंकाळी 6:30 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येते.